रामतीर्थ नावाचं गाव आहे इथे कुठेतरी जवळपास. पूर्ण गाव व्यसनाच्या आहारी गेलेलं, दारूच्या भट्ट्याचे भट्ट्या. एखाद्या वेळेला गावात मंदिरं कमी असतील पण दारूच्या भट्ट्या जास्त, भजनी मंडळ कमी पण दारू विक्रेते जास्त. विचार करा, एक दारूचं दुकान अख्ख्या गावाला सुरुंग लावतंय. एका गावामध्ये जर पाच पाच आणि सहा सहा दारूचे दुकान असतील त्या गावाला कोण वाचवणार आहे? स्त्रियांनी फक्त रडावं, कारण त्यांना डोळ्यासमोर दिसतंय की आमचा संसार आता या नशेमध्ये डुबलेला आहे, आमच्या संसाराचं काही खरं नाही. बरं, गाव तर कुठे वसलंय? त्रिवेणी संगमावर. त्रिवेणी संगमावर तीर्थ असावं तर त्रिवेणी त्रिवेणी संगमावरती हे दारूच्या भट्ट्या. बाबांच्या लक्षात आलं. बाबा असंच सुरुवातीच्या काळामध्ये फिरत राहायचे. साधूचं जीवन असं आहे की जगत कल्याणासाठी त्यांचं जीवन आहे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती पर उपकार. साधूचं जीवन कधी स्वतःसाठी नाही. कुठे काय दुःख आहे तिथे जावं. जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तुची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. स्त्रियांनी रडावं. मला सांगा, कुठल्या बाईला वाटतो आपल्या पतीनं पिऊन नशा करून गटारामध्ये लोळावं? कुठल्या बाईला वाटतं की आपल्या पतीनं आपल्या प्रपंचाकडे दुर्लक्ष करावं? वाटतं कुठल्या बाईला की आपला पती चोवीस तास नशेमध्ये धूत असावा? असं एकाही स्त्रीला वाटत नाही. भले ती क्रोधिष्ठ असू द्या, ती तोंडानं फटकळ असू द्या, ती बडबडी असू द्या, ती शांत असू द्या किंवा ती निवांत असू द्या, कशी बाई असू द्या, तिला असं कधीच वाटत नाही की आपला पती नशेमध्ये धूत असावा.
त्या गावातल्या सगळ्या स्त्रिया दुःखी असायच्या. तुळशीला पाणी घालताना तुळशीला प्रार्थना करायच्या, सूर्याला नमस्कार करताना सूर्याला प्रार्थना करायच्या, देवघरातल्या देवांना स्नान घालताना डोळे भरून अश्रूंना देवाला आंघोळ घालायच्या की देवा असा कोणीतरी देवदूत पाठव की त्या देवदूतानं गावातलं हे सगळं सगळं जे काही वाईट चाललेलं आहे ना हे थांबवलं पाहिजे. देवा देवा तूच तर कुणाच्या तरी रूपानं अवतार घेऊन ये ना, अशी बायांनी प्रार्थना करावी. पिणाऱ्या माणसाच्या घराला कधी सुख शांती लाभत नसते. लेकरं चांगलीच निवडतील असं काही सांगता येत नाही. पिऊन पडलेल्या बापाला पाहून जर एखादा मुलगा दुःखी झाला तर कदाचित उदास झालेला मुलगा काहीतरी करेल, पण पिणाऱ्या बापाकडून असंही एखादा पोरगा घेऊ शकतो, माझ्या बापानं जिंदगी घालवली मी पण असाच जाणार. म्हणजे पिणाराकडनं कोणी चांगलंच घेईल असं सांगता येत नाही. स्त्रिया खूप रडत होत्या. स्वभावतः स्त्रीच्या अंतकरणामध्ये निसर्गतः भगवत भाव आहे. ती भावनिक आहे, ती श्रद्धावान आहे, ती दयावान आहे, ती सहनशील आहे, ती कोमल आहे, ती मृदू आहे. व्याकुळ होत होत्या स्त्रिया, देवाला प्रार्थना करायच्या. काय कुणास ठाऊक, त्या दीन दुबळ्यांचीच हाक बाबांनी ऐकली का काय, आणि बाबा रामतीर्थ या गावामध्ये गेले. बाबा गेले की बाबांची ख्याती महती लोक ऐकून होती. भोळ्या बाबड्या स्त्रिया, काही सज्जन लोक बाबांच्या सोबत आले आणि बाबांना भजनाचा छंद होता. सारखं भजन, सारखं भजन, आणि जेवढं नामस्मरण तेवढी पावर जास्त. आपणही नामस्मरण करा, आपली पावर वाढणार. आणि बाबांना चोवीस तास भजन लागत होतं. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
जय हो जय हो जय हो.
गोपाला गोपाला देवकी
नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
देवकी भजन एवढं चाललं, लोक भजनात तल्लीन झाले, तल्लीन झाले. आज दोन पुरुष चार महिला भजनाला आल्या. साधूच्या सानिध्यात भजनाचा आनंद रंग तो वेगळा. आज धुलीवंदन आहे, आज लोक रंग अंगावर घेतात, पण खरा भक्तीचा रंग अंगावर घ्या. तो रंग एकदा अंगावर चढला की तो कधी उतरत नाही पुन्हा. कधीतरी देवाला प्रार्थना करावी, देवा संसाराचा रंग अंगावर घेता घेता मी बेरंग झालो. संसाराचा रंग अंगावर घेऊन बेरंग झालात आपण. आपले काळे केस पांढरे झाले म्हणजे रंग बदललाय. सफरचंदासारखे गाल खोबऱ्याच्या उलट्या वाटीसारखे झाले म्हणजे रंग बदललाय. प्रार्थना करावी देवाला, देवा लाल ना रंगाऊ मैं हरी ना रंगाऊ, अपने ही रंग में रंग दे चुनरिया, अपने ही रंग में रंग दे चुनरिया. श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया,
श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया,
श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया.
श्याम रंग दे चुनरिया, रंग दे चुनरिया. संसाराचा रंग अंगावर घेतला आपण, पण भक्तीच्या रंगात नाहून निघाली माणसं. आज चार महिला, उद्या दहा आल्या, परवा वीस आल्या, परवा पन्नास आल्या, अशी अवस्था झाली. काही लोक नशा सोडली आणि बाबांच्या सोबत भजनाला लागले. अरे दारुडे वारकरी झाले. एखाद्या सज्जनानं गळ्यात माळ घालावी भजन करावं नवल नाही. ज्याला उठलं की नशेचा प्याला लागत होता, आता त्याला उठलं की भजनाचा प्याला लागतोय. तो म्हणतो मला भजन पाहिजे. बाबांच्या सोबत भजन करणाऱ्या लोकांची संख्या वाढली आणि दारू विकणाऱ्यांचे धंदे बंद पडले. दारू विकणाऱ्यांचे धंदे बंद पडले.
ज्यांचे दारूचे अड्डे होते, दारूची दुकानं होती, ते म्हटले या बाबांना आपला धंदा चौपट केला, कोणी आणलं या साधूला आपल्या गावात? शोधाशोध चालू झाली, चौकशी चालू झाली. नाही म्हणे हा साधू मनानंच आलाय. मनानं कसा आला? भक्ताच्या अंतकरणातली आर्त हाक ऐकल्याशिवाय देव काय संत सुद्धा येणार नाहीत. लोक तर भजनाला लागली, बरीच लोक निर्व्यसनी झाली. ऐका टाकरखेडा, बाबांच्या पवित्र भूमीमध्ये आहोत आपण. वि दारू विकणाऱ्या लोकांची दुकानं जेव्हा बंद पडली तेव्हा ती लोक चवताळली आणि त्यांनी ठरवलं, अनिशा नदीला पूर आलेला आहे आणि आपला धंदा चांगला चालावा म्हणून कुठल्या तरी बकऱ्याचा बळीच द्यायचा आहे आपल्याला. पूर आल्यामुळे लोक अस्ताव्यस्त होती, स्वतःच घर सावरण्यात लागली होती. एवढा पूर चढला होता की कसं होईल काय होईल, आणि दुष्ट लोकांनी बाबांना उचललं. आता या या साधूला, या महात्म्याला ज्यानं आपला धंदा बसवला, या या साधूला आपण आता नरबळी देणार आहोत नदीमध्ये. नरबळी. उचललं बाबाला. बाबा काकुलतीला येऊन म्हणत होते, मला असं घेऊन जाऊ नका, मला असं नदीमध्ये फेकू नका. तुम्ही म्हणाल बाबा एवढे दुर्बल होते का? बाबा दुर्बल नव्हते, पण ती लीला होती बाबांची लीला. मला सांगा, हनुमंतरायाला कुठला पाश बांधू शकेल काय? हनुमानजीला कुठला पाश बांधू शकत नाही, पण ब्रह्मदेवाचा मान ठेवण्यासाठी हनुमंतरायानं जसं स्वतःला ब्रह्मपाशात बांधून घेतलं होतं, अगदी तसंच लीला करण्यासाठी आणि एक अद्भुत चमत्कार जगाला दाखवण्यासाठी बाबा काकुलतीला येऊन म्हणतात, मला पाण्यात फेकू नका ओ, माझ्यावर दया करा ओ, मी काही कुणाचं वाटोळं नाही केलं, मला नका हो फेकू पाण्यामध्ये. अरे मी जे केलंय ते चांगलं केलंय, कारण नशा करून लोकांचे जीवन बर्बाद झाले, तर मी लोकांना भजनाला लावलं. दारू पिऊ नका असं कुणाला नाही सांगितलं, पण भजन करा हे मात्र सांगितलं. मला नका फेकू पाण्यात, पण प्रसंग चित्र डोळ्यासमोर आणा. बाबा किती काकुलतीला येऊन नका नका म्हणत होते, पण या दुष्ट लोकांनी उचललं बाबाला, नदीमध्ये फेकून दिलं. पूर आलेल्या नदीमध्ये बाबांना फेकलं. जसं तुकोबारायांचे ग्रंथ पाण्यात टाकून दिले होते, चेंडू सारखं उचललं आणि बाबाला पाण्यात फेकून दिलं. पण त्यांना माहिती नव्हतं फेकणाऱ्यांना, अरे ज्या पवित्र नदीच्या पात्रामध्ये बाबांना फेकलं ती नदी म्हणजे साक्षात बाबांची मातृशक्ती होती. ती भवानी आहे, ती जगदंबा आहे, ती सावली आहे, ती जगतमाता आहे.
कुठली नदी ही माता आहे आपल्या सगळ्यांची, ते पवित्र तीर्थ आहे. बाबांना सहज उचललं. दारुड्या दारू विकणाऱ्या लोकांना वाटलं आता आता आपल्या रस्त्यातला काटा गेला, काटा संपला, आता आता काही अडचण नाही. पण थोड्या वेळानं पाहताय तर अद्भुत चमत्कार त्यांनी पाहिलाय. बाबाच्या अंगालाही कसलं खरचटलेलं नव्हतं. एखादा दिव्य पुरुष पाण्यावर चालावा, अगदी साक्षात तशाच्या तसं चित्र बाबांचं. पाण्यावर चालत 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 नदीच्या दुसऱ्या काठाला बाबा गेलेले पाहिले. सिद्धेश्वर संत गुलाब बाबा की
जय.
चकित झाले दारू विकणारे. अरे रे, हे काय केलं आपण? एका सत्पुरुषाच्या सोबत आपण साक्षात देवाचा अवतार आहे, आपण चुकलो. जेव्हा बाबा पुन्हा रामतीर्थमध्ये आले, या दारुणांनी दुकानं बंद केले आणि ते बाबांसोबत भजन करायला लागले. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
आता दारुडे काय म्हणतात? गोपाला गोपाला गुलाब बाबा गोपाला,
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 गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
सिद्धेश्वर संत गुलाब बाबा की. बाबांच्या चरित्रामध्ये लाखो प्रसंग एवढे सुंदर आहेत, एवढे सुंदर आहेत. पाण्यावरनं चालावं ही कसली दिव्य शक्ती. पण बाबा अद्भुत आहेत. एक एक प्रसंग बाबांचा दिव्य आहे, दिव्य आहे. आणि त्या दिव्यत्वाची शक्ती म्हणून तर आपण आपलं घर गाव सोडून इथे जमा झालेलो आहोत. एवढ्या उन्हात आपण इथे बसतोय. बरं, घरात सोफ्याशिवाय आणि तकियाशिवाय बसत नाही, इथं चटईवर बसतो आपण. का? आपण बाबांच्या भक्तीमध्ये दिवाने झालेलो आहोत.